चला तर मग ताईंनो, तुम्ही पण अशाच पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवता का? जर बनवत नसाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, खूप कामाचा आहे. कारण आपण सकाळी सकाळी घाई गडबडीत असतो आणि मुलांना मिस्टरांना डब्बा द्यायचा असतो, त्यावेळेस झटपट होणारं भरीत आहे. चला सुरुवात करूया. काय काय घेतलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. पाव किलो वांगे घेतलेले आहेत, छान तेल लावून भाजून घेतलेले आहेत. तेल लावून भाजल्यानं काय होतं, सालं पटकन निघतात आणि लवकर भाजल्या पण जातात. एकदा करून पहा, खूप आवडेल, सगळ्यांना आवडेल आणि बोटं चाटून खातील. 2 पोळी खाण्याऐवजी 3 खातील. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीनं. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला, वांग्याचं भरीत करायचं म्हणलं तर सगळ्यात मोठी मेहनत असते की वांग्याची सालं काढायची आणि आतमध्ये काही किडा जाळं आहे का बघायचं. तर वरतून तर वांगं छान दिसतं पण आतून किडा वगैरे असतो, त्यामुळं आपल्याला छान नीट करायचं आहे. मग त्याचे सालं काढून घेतलेले आहेत बघा मी सगळ्या वांग्याचे, आणि या चमच्याच्या मदतीनं सगळं वांगं असं साईडनं फोडून आतमध्ये किडा आहे का पाहत आहे. पण छान होते वांगे आणि कवळे कवळे वांगे घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी मोठे वांगेसुद्धा घेऊ शकता, ते काळा वांगं असतं ना ते सुद्धा घेऊ शकता. मग आता माझ्याकडे छोटी छोटी वांगे होते तेच भाजलेले आहेत मी. छान आता नीट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस. एकदम कमी साहित्यात भरीत होतं आणि खायला तर अप्रतिम लागतं. तुम्ही भाकरीसोबत खा, पोळीसोबत खूप टेस्टी लागतं भाकरीपेक्षा. जर तुम्हाला भाकरीसोबत खायचं असेल तर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा पोळी कशासोबत पण. आणि ज्यावेळेस आपण वरण भात भाजी पोळी करतो त्यावेळेस हे भरीत केलं तरी चालतं. हे बघा आता मी वांगे सगळे नीट करून घेतलेले आहेत. छान आता चमच्याच्या मदतीनं त्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता पुढचं प्रोसेस करायची आहे आपल्याला. एका कटोऱ्यामध्ये मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे आपल्याला चिरून घेतलेला कांदा. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. बस आता यामध्ये खूप साहित्य लागत नाही, इतक्या साहित्यामध्ये आपलं भरीत तयार होणार आहे. चवीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे, जितकं आवडत असेल तितकं घातलेलं आहे. आणि यामध्ये घालायचं आहे मीठ, हळद वगैरे काहीच घालायचं नाही. आता यामध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. तेल इथं तुम्ही कडवूनसुद्धा घालू शकता, म्हणजेच गरम करून जिरे मोहरीची फोडणी देऊनसुद्धा घालू शकता. पण मी सगळे पदार्थ कच्चेच वापरलेले आहेत, गॅसचा वापर न करता. फक्त आपण वापर गॅसचा कधी केलेला आहे वांगे भाजायला, नंतर अजिबात गॅसचा वापर केलेला नाही. हे बघा टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं छान आता एकदा पळीच्या मदतीनं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं वांगं कांदा कोथिंबीर एकजीव झाला पाहिजे. हे बघा किती छान दिसायला तर किती मस्त दिसत आहे, हिरवं हिरवं दिसते ना, तसंच खायलासुद्धा अप्रतिम लागतं. एकदा करून बघा पोळीसोबत. ज्यावेळेस तुम्ही डब्यामध्ये देताना त्यावेळेस काय करायचं आहे, कांदा एका डब्बीमध्ये बाजूला ठेवून द्यायचा आहे. कांदा जर टाकलं तर भरीतचा वास येतो कांद्याचा, त्यामुळे कांदा बाजूला द्यायचा आहे आणि बाकी सगळे मसाले टाकून मिक्स करून द्यायचं आहे. कशी वाटली सिंपल रेसिपी आणि अगदी झटकीपट होणारी? जर तुम्हाला आपल्या रेसिपी आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. जसं इतर यूट्यूबरला सपोर्ट करता तसंच माझ्या पण चॅनलला सपोर्ट करा आणि एकदा अशा पद्धतीनं करून बघा भरीत. जर आवडलं नाही तर कमेंट करून सांगा, खूप आवडेल खूप सगळ्यांना. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता नंतर तुम्हाला सोलापुरी वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे, ते पण खूप टेस्टी लागतं खूप खायला. एकदा करून बघा अशा पद्धतीच्या रेसिपी आणि नंतर कमेंट करून सांगा तुम्ही. चला तर मग व्हिडिओ आवडला का नाही नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वांग्याचं भरीत नक्की करून बघा. आणि तुम्हाला अशाच पद्धतीच्या पारंपरिक घरगुती रेसिपी आवडतात का कमी साहित्यातल्या, नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला.